आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सौमित्रने आता जानकीला रणदिवे यांच्या घरामध्ये पाऊल टाकण्यासाठी असा प्लॅन केलेला असतो की जानकी ही सौमित्राची एक मैत्रीण म्हणून आलेली असते आणि ती आता नानांसाठीच तिथे आलेली आहे हे त्यांना माहिती करून द्यायचं असतं. आणि तेव्हा ती लगेच जाणार आहे, आपल्याकडे गेस्ट आलेले आहे असं सौमित्र म्हणतो. सौमित्र कडी वाजवतो आणि सुमित्र ह्या समोरच उभे असतात. त्या आता खालून वरून जानकीला पाहू लागतात, कारण आतापर्यंत त्यांना माहितीच पडत नाही की ती जानकी आहे. सौमित्र म्हणतो की ही माझी कॉलेजची मैत्रीण. तेव्हा आता हिला मला भेटायचं होतं, खूप दिवसानंतर आमची भेट होते, कारण शिक्षणामुळे ही बाहेर होती आणि आज पहिल्यांदाच ती इकडे आलेली आहे परतून, आणि त्यामुळेच मी तिला बोलवले असा तर सारा <coughs> सौमित्र म्हणत असतो. आणि त्यामुळेच आता सौमित्राला काही कळत नाही. तर आता बऱ्याच वेळ त्यांच्या गप्पा चालू असतात आणि त्यानंतर आता जानकी ही कुठे आहे तुमचे नाना असं म्हणून ते आतमध्ये जाते. तिथे गेल्यावर तिच्या लक्षात येतं की नानांना माझ्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे आणि म्हणूनच ते खूपच व्याकुळ होत होते. तेव्हा आता तिचा असा लूक पाहून नाना काही तिला ओळखत नाही. मग त्यानंतर ती दरवाजाची कडी बंद करते आणि तिच्या तिच्या केसांना जो टोप लावलेला असतो नकली केसांचा, तो ती काढून बाजूला टाकते आणि मग नानांचे डोळेच उघडतात. नानांना तिला पाहून खूपच वाईट वाटत असतं, खूप त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात की जानकीला मी खूप दिवसानंतर पाहिले म्हणून त्यांचे आनंद अश्रू निघत असतात. तर इकडे जानकी ही नानांना म्हणते की नाना, मला खरं खरं सांगा काय झाले तुम्हाला, तुम्हाला माझ्याशी इतकं महत्त्वाचं काय बोलायचं होतं? तेव्हा आता नाना म्हणत असतात की जानकी, म्हणजे नानांना काही बोलता येत नसतं आणि नाना ज्या गोष्टी खुणवतात ते काही जानकीला कळत नसतं. मग तेव्हा त्यांना आता एक पेन आणि वही दिली जाते आणि त्याच्यातच आता नानांना लिहायचं असतं की तुम्ही काय म्हणायचा प्रयत्न करताय नक्की. तेव्हा आता ते नाना आता जानकीला सांगू लागतात की वर्तुळ. तेव्हा जानकी म्हणते नानाने तर वर्तुळ काढलेलं आहे, आता ह्या वर्तुळाचा काय संबंध आहे बरं? तेव्हा नाना आता सगळं काही लिहून लिहून देतात आणि जानकी ते वाचत असते. तर त्याच्यात आता खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला आहे जानकीला, कारण आता त्याच्यावर असं लिहिलेलं असतं की ऋषिकेशच्या उजव्या हातामध्ये जे पार्वतीने दिलेलं कडं आहे ना, त्या कड्यावरती कपाटाचा पासवर्ड आहे आणि त्यामुळेच आता देवघराच्या डॉवरचा, त्यामुळेच आता माझं जे मृत्यूपत्र आहे खरं लिहिलेलं, ते खरं मृत्यूपत्र हे देवघराच्या त्या डॉवरमध्ये आहे. तर आता तुला पासवर्ड मिळाला आहे जानकी, तू लवकर जा, आत्ताच तयारीला लाग असं म्हणून आता जानकीला धीर देत असतात. प्रेक्षकांनो, जानकी आता जायला निघते आणि मग आता जानकी जात असताना तिकडे बाहेर ऐश्वर्या आणि सयाजीराव यांना बोलताना पाहते आणि त्यांचा काहीतरी प्लॅन चालला आहे, नक्कीच काहीतरी डाळ शिजत आहे असं तिला वाटतं. तेव्हा तिचा अंदाज खरा ठरतो आणि मग ती आता तिथून निघून जाते.
तर लगेच आता तिथून ती निघून जाते. पण तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तिला असं वाटत असतं की आता नक्कीच काहीतरी प्लॅन चालला आहे, म्हणून ती आता दुसरीकडे आता लगेच ऋषिकेशला कॉल करून विचारपूस करत असते. तर ऋषिकेश खूप बिझी असल्यामुळे तो काही फोनवर जास्त बोलत नाही आणि सिंधूचं सुद्धा बोलणं हे अर्धवट राहून जातं. आणि मग आता ऋषिकेश हा गाडी चालवत असतो आणि त्याच्या गाडीमध्ये काही गुंड बसलेले असतात, पण ऋषिकेशला माहिती नाही आहे. एक पॅसेंजर म्हणूनच तो त्यांची गिनती करतो, पण ते तर खरंच सयाजीराव यांनी पाठवलेले गुंड असतात आणि ते आता ऋषिकेशला जीवे मारण्याच्या प्रयत्नात असतात. तर इकडे आता जानकीचा फोन आल्यामुळे ऋषिकेश हा गाडी थांबवतो आणि बाजूला जाऊन 10 मिनिटात येतो असं सांगून तो बाजूला जातो आणि जानकीबरोबर फोनवरती बोलत असतो. तर आता इकडे जानकीला असं झालेलं असतं की मी आता कधी घरी जाईल आणि कधी ते डोअर ओपन करेल, कारण तिला लक्षात आलेलं असतं की म्हणजे नानांना मला हीच गोष्ट सांगायची होती आणि म्हणून ती इतकी धडपडत करत होते की तिला त्यांना जानकीला भेटायचं आणि आता माझी खात्री झाली की त्याच्यामध्ये मृत्यूपत्र आहे. तेव्हा मला असं झालं की मी कधी घरी जाईल आणि ते मृत्यूपत्र ऋषिकेशला दाखवेल. खूप एक्सायटेड झालेले असते प्रेक्षकांना इथे. तर आता पुढे जानकी खूप खुश झालेली असते आणि जानकी नानांना भेटून निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या आणि सयाजीराव हे म्हणत असतात की ऋषिकेश जेव्हा गाडीमध्ये बसून चाललाय तेव्हा त्याच्यावर अर्ध्या रस्त्यात गाडी थांबवून अपघात केला जाईल आणि त्यानंतर ऋषिकेशला इथून गायब करण्यात येईल. त्यामुळे आपल्यावरही कोणाला संशय येणार नाही आणि बाकीच्यांचं माहिती नाही, तेव्हा आपण सेफ आहोत असंच अनेक सयाजीराव हे ऐश्वर्याला म्हणत असतात. तर प्रेक्षकांनो, इकडे जानकी ही ज्या गाडीमध्ये बसून आली असते त्याच गाडीमध्ये बसून आता जायला निघतात. तेव्हा आता त्यांना जानकी निघून जाते. तर गाडीमध्ये ऋषिकेश हा बसलेला असतो आणि मग जानकीचा फोन आल्यामुळे तो बाजूला उभा राहून बोलत असतो. तेव्हा त्याला ही गोष्ट कळाल्यावर तो सुद्धा खूप आनंदी होतो आणि म्हणतो की बरं झालं एकदाचं नानांनी आपल्याला सांगून दिलं की खरं काय आणि खोटं काय. तेव्हा आता लवकरच पुढे जबरदस्त ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो. जानकीला कोणी ओळखलेलं नाही आहे, मात्र आता सयाजीराव हे ऐश्वर्याला कॉल करतात आणि त्यांचं जानकीबद्दलच बोलणं चालू असतं. तेव्हा ऐश्वर्या ही फोनवर सांगत असते की तुम्हाला काय वाटतं, अहो आतमध्ये जी मुलगी आलेली आहे सौमित्रचा मैत्रीण बनवून तीच जानकी आहे आणि हे सर्व नाटक करत आहे. तेव्हा आता खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो.
तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार आहे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली ह्या भागाव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे डेलीचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आता आपण भेटणार आहोत उद्याच्या भागामध्ये. पाहत रहा लग्नाची बेडी. प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी आणि ह्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे जे काही सिरियलचे लेटेस्ट एपिसोडचे रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळतील. प्लीज तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, कारण सबस्क्रायबर वाढत नाही आहेत आणि सिरियलसुद्धा ग्रो झालेली नाही आहे, पाहिजे तसे व्ह्यूज मला येत नाही. तेव्हा तुम्ही फक्त सिरियलचे रिव्ह्यू घेऊन बॅक जाऊ नका, तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे डेली तुम्हाला सर्च करावं लागणार नाही. तर प्रेक्षकांनो, आता आज इथपर्यंतच. उद्या पुन्हा नवीन भागामध्ये भेटूयाच. तर आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. आणि काही प्रॉब्लेम असला तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकतात. सिरियलच्या रिव्ह्यूमध्ये काही चुकलं असेल तर त्याच्यासाठी मी क्षमस्व, पण घाई गडबडीमध्ये कधी कधी चुकून शब्दांचं जी काही मांडणी आहे ती चुकीची होते आणि त्यामुळेच प्लीज अशा चुकीच्या कमेंट करू नका. तर प्लीज व्यवस्थित तुम्ही मला सांगू शकतात. घाईमध्ये असं होऊ शकतं एखाद्या दिवशी, पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीही म्हणाल. तर प्रेक्षकांनो, कोणते तुम्हाला अपडेट्स पाहायचे ना सिरियलचे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. डेली तुमच्या मालिकांचे रिव्ह्यू आहेत हे वेळेवर लवकरात लवकर मी अपलोड करायचा प्रयत्न करेल. फक्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कोणकोणते सिरियलचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मात्र नक्की कळवा. तर घरोघरी मातीच्या चुली आणि लग्नाची बेडी ह्या सिरियलचे डेलीचे जे काही रिव्ह्यू आहेत ते मी तुम्हाला देतच आलेले आहे, पण त्या व्यतिरिक्त अजून कोणकोणते सिरियलचे तुम्हाला रिव्ह्यू पाहायचे असतील तर नक्कीच कळवा. तर प्रेक्षकांनो, आता इथपर्यंतच, भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.